एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग. आणि कवितेच्या आरंभी या विषयाला अनुसरून एक चार ओळी आपल्यासमोर ठेवतोय की स्मरता तुझला आज पुन्हा मन भारी होते, स्मरता तुझला आज पुन्हा मन भारी होते, आठवणींच्या हिंदोळ्यावर स्वारी होते, आठवणींच्या हिंदोळ्यावर स्वारी होते. आणि पुढच्या ओळी पहा की कुठली वारी करू सांगा मी आता याहून, कुठली वारी करू सांगा मी आता याहून, बापामध्ये दिसतो विठ्ठल वारी होते, बापामध्ये दिसतो विठ्ठल वारी होते. आणि एक छोटीशी कविता या विषयाला अनुसंगून नाही, परंतु एक सामाजिक समस्या यातून आपल्याला जाणवेल. मला वाटतं अरविंद सर नेहमी ती सादर करतात. आज एक छोटेखानी कविता मी आपल्यासमोर ठेवतोय. कविता सादर करायचा मोह आज आवरला नाही, यामुळे की एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग. का करीते भेद असा मुलगा अन मुलीचा, का करीते भेद असा मुलगा अन मुलीचा, तुझं समजून गोंडस पिल्लू आई मला पाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग. खरंच सांगते मी होईन वंशाचा दिवा, खरंच सांगते मी होईन वंशाचा दिवा, पटले तर ठीक नाही तर खुशाल मला जाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग. आणि शेवटच्या ओळी इथं बसलेल्या समस्त माता भगिनींसाठी की नारीसाठी नारीनेच नारी जगवली पाहिजे, नारीसाठी नारीनेच नारी जगवली पाहिजे, नारीसाठी नारीनेच नारी जगवली पाहिजे, नाहीतर तुला घातक ठरेल येणारा काळ ग, जन्माआधी आई माझी तोडू नको नाळ ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्म आधी आई माझी तोडू नको नाळ ग.